खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या खात्यात गारपिटीचे पैसे झाले जमा, पण अकाउंट आहे होल्डमुळे शेतकऱ्यांची कोंडी. शेतकऱ्यांचे नुकसान होऊ देणार नसल्याचा एसबीआयचा शब्द. ऐन पेरणीच्या तोंडावर भारतीय स्टेट बँकांनी पीक कर्ज वसुलीच्या नावाखाली शेतकऱ्यांचे बचत खाते होल्ड केले आहे. शिवाय त्यांना जामीन देणाऱ्या जामीनदारांच्या खात्यालाही लगाम लावलाय. बचत खाते होल्डवर ठेवल्यामुळे खात्यात पैसे जमा होतात, परंतु ते काढता येत नाही. त्यामुळे ऐन पेरणीच्या मोसमात शेतकऱ्यांची अडचण झाली आहे. मात्र आम्ही शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होऊ देणार नसल्याचे एसबीआय पारध शाखेचे शाखाधिकारी ए. व्ही. ठाकूर यांनी सांगितले आहे. भोकरदन तालुक्यातील पारधसह परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले आहे, परंतु पेरणीच्या मोसमात पीक कर्ज वसुलीची सक्ती करणे शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहे. पीक कर्जाची वसुली पिकांची रास होऊन शेतमाल मार्केटमध्ये विक्री करून शेतकऱ्यांच्या हाती पैसे येतात, पण खरीप पेरणीच्या हंगामात कर्जाची वसुली बँकेने हाती घेतली आहे. आधीच यंदाच्या उष्णतेमुळे उन्हाळी शेतकऱ्यांचे कुठलेच पीक आले नाही व अजून काही भागात पाऊस नाही, त्यामुळे पेरण्या लांबल्या आहेत. सध्या काही भागात पेरण्या झाल्या तर काही भागात चालू आहेत. अशा परिस्थितीत बँकांनी शेतकऱ्यांच्या अडचणीच्या वेळी बचत खाते होल्ड केले आहे. सध्याचा 80% व्यवहार ऑनलाईन होत आहे. खाते होल्डवर ठेवल्यामुळे खात्यात पैसे जमा करता येतात, पण काढता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे. चुकीच्या वेळी होत असलेली सक्तीची वसुली तात्काळ बंद करावी. पीक विमा खात्यात जमा झाल्यानंतर ती रक्कम कर्ज खात्यात जमा करून घ्यावी. जमीनदारास वेठीस धरणे बेकायदेशीर आहे. बँकांनी ही मनमानी थांबवावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. यावेळी निवेदन देताना सामाजिक कार्यकर्ते सागर देशमुख, माजी उपसरपंच समाधान डोईफोडे, अशोक लोखंडे, ज्ञानेश्वर मोरे, अशोक तबडे, विनोद तेलंगरे यासह शेतकरी उपस्थित होते. पारध परिसरात सध्या मिरची लागवडीची लगबग सुरू आहे. त्यामुळे लागवडीला होणारा खर्च खूप आहे. पण मागील 15 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात गारपिटीचे अनुदान आलेले आहे, पण क्रॉप लोन न भरल्यामुळे शेतकऱ्यांचे अकाउंट होल्ड आहे. तरी भारतीय स्टेट बँक शाखेने शेतकऱ्यांना सहकार्य करावे.